शेतकरी आणि खातेधारकांनी विविध योजनेमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायला दिलेले कोट्यवधी रुपये परस्पर हडपण्यात आल्याचा आरोप होतोय. पोस्ट विभागामध्ये झालेल्या या घोटाळ्यामध्ये 2 डाकपालांचा समावेश आहे. यामध्ये एक महिला डाकपाल असल्याचा आरोप केला जातोय. नागपूर जिल्ह्यातील काटोल आणि नरखेड या तालुक्यांमधल्या पोस्ट ऑफिसमध्ये म्हणजेच टपाल कार्यालयामध्ये घोटाळा झाल्याची घटना समोर आली आहे. काटोल आणि नरखेड इथे पोलिसांनी दोन्ही डाकपालांविरोधात अपहार आणि विविध तक्रारी दाखल केलेल्या आहेत. गावातील 80 पेक्षा अधिक नागरिकांचे लाखो रुपये परस्पर हडपल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातोय. आरडी खातेधारक आणि सुकन्या समृद्धी खातेधारकांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. पोस्टामध्ये पैसे गुंतवणूक करून सुद्धा नफा मिळत नसल्यामुळे तपास केल्यानंतर हा घोटाळा आता उघडकीला आलाय. या संदर्भात आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी काटोल पोस्ट ऑफिस समोर धरणं आंदोलन करणार आहेत.
बचत खाते, FD, RD अशा खोटे सर्टिफिकेट देऊन पोस्टमास्तरनी पैसे परस्पर लंपास केलेले आहेत. अत्यंत गरीब अशा शेतकऱ्याचे 25,000, 50,000, 1 लाख आणि काहींनी शेती विकून 10-10 लाख रुपये पोस्टमध्ये टाकले, ते पैसे आता पोस्ट खात्यात मिळत नाही आहे. त्यांना खोटे सर्टिफिकेट दिलेले आहे. त्याच्यामुळे इथले शेतकरी खूप चिंताग्रस्त झालेले आहेत.
Zee 24 Taas.